तुमच्याकडे आरोग्य विमा कार्ड आहे का असं जर कोणी विचारलं की लगेच प्रश्न पडतो, Ayushman Card घ्यायचं की ABHA card? आता हे दोन्ही सरकारचेच आहेत, पण फरक काय हे माहीत आहे का? थांबा, यामधील फरक जाणून घ्यायचा असेल तर स्किप करू नका, मी तुम्हाला ह्यातला फरक सांगतो. भारत सरकारनं देशातल्या प्रत्येक नागरिकांसाठी दोन मोठ्या आरोग्य योजना आणल्या आहेत, Ayushman Bharat Card आणि ABHA health I D card. दोन्ही कार्ड्स वेगवेगळ्या कामासाठी आहेत, पण एकत्र वापरले तर आपलं आरोग्य व्यवस्थापन खूप सोपं होतं. आता आपण Ayushman Bharat Card म्हणजे काय हे जाणून घेऊ. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अंतर्गत दिलं जाणारं हे आरोग्य विमा कार्ड आहे. ह्या कार्डद्वारे पात्र नागरिकांना रुपये पाच लाखापर्यंत मोफत उपचार कव्हर मिळतं. सरकारी आणि काही खाजगी रुग्णालयांमध्ये कॅशलेस उपचार करता येतात. हे कार्ड विशेषतः गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबासाठी आहे. पात्रता तपासली जाते, म्हणजेच एस ई सी सी दोन हजार अकरा यादीत तुमचं नाव असणं आवश्यक आहे. याबद्दल डिटेल माहितीच्या व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. आता ABHA health I D card म्हणजे काय? आभा म्हणजे Ayushman Bharat health account. हे विमा कार्ड नाही, तर एक डिजिटल I D card आहे. ह्यात तुमचा एक युनिक चौदा अंकी हेल्थ I D number तयार होतो. ह्यामुळे तुमचे सर्व वैद्यकीय रिपोर्ट्स, तपासण्या आणि प्रिस्क्रिप्शन हे सर्व डिजिटल स्वरूपात एकाच ठिकाणी सेव्ह होतात. म्हणजेच कुठेही डॉक्टरकडे गेलात तरी तुमचा हेल्थ रेकॉर्ड लगेच पाहता येतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड सर्व भारतीय नागरिकांसाठी उपलब्ध आहे. आता तुम्ही विचार करत असाल, पण ह्यात नेमका फरक काय? बरं, आता थोडक्यात दोघांमधला फरक समजून घेऊया. Ayushman Bharat Card म्हणजे आरोग्य विमा कव्हर देणारं कार्ड आहे. यातून तुम्हाला पाच लाखांपर्यंत मोफत उपचार मिळतात आणि ते फक्त पात्र गरीब कुटुंबासाठी लागू आहे. हे कार्ड रुग्णालयातील कॅशलेस उपचारासाठी वापरलं जातं. तर दुसरीकडे ABHA health I D card म्हणजे डिजिटल आरोग्य ओळखपत्र. ह्यात कोणताही विमा नाही, पण तुमचे सगळे वैद्यकीय रेकॉर्ड्स ऑनलाईन जतन केले जातात. हे कार्ड प्रत्येक नागरिक घेऊ शकतो आणि याचा उद्देश म्हणजे हेल्थ रेकॉर्ड्स डिजिटल व्यवस्थापन. सरळ भाषेत सांगायचं तर Ayushman Card म्हणजे उपचाराचा खर्च सरकार उचलतं, तर आभा कार्ड म्हणजे तुमचा हेल्थ डेटा सुरक्षित ठेवणारी डिजिटल ओळख. तर हे एकत्र काम कसं करतात? जर तुमच्याकडे Ayushman Card आणि आभा I D दोन्ही असतील तर जेव्हा तुम्ही रुग्णालयात उपचार घेता, तुमचं सगळं मेडिकल डेटा आभा अकाउंटमध्ये आपोआप सेव्ह होतो. म्हणजेच तुमचा आरोग्य इतिहास एकाच ठिकाणी सुरक्षित आणि डिजिटल स्वरूपात जतन होते. तर आता स्पष्ट झालं ना, Ayushman Card म्हणजे आरोग्य विमा आणि आभा कार्ड म्हणजे आरोग्याची डिजिटल ओळख. दोन्हीही महत्वाची आहेत. एक तुम्हाला कव्हर देते आणि दुसरं तुमचा डेटा साठवते. आणि तुम्हाला या दोन्ही कार्डची संपूर्ण प्रक्रिया म्हणजेच अर्ज कसा करायचा, कोण पात्र आहे, कुठे नोंदणी करायची हे सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर खाली प्रोसेस हवी आहे असं कमेंट करा. आम्ही त्यावर पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या mahamoneysocialला सबस्क्राईब करायला विसरू नका.